संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर माहुली गावच्या हद्दीत आयशर टेम्पोने दुचाकीला दिलेल्या धडकेत दुचाकीस्वार ठार झाल्याची दुर्दैवी घटना शनिवार दिनांक 7 जून रोजी सकाळी घडली आहे. सचिन कचरू कानडे, राहणार वाघापूर, तालुका संगमनेर, हे त्यांच्या दुचाकी क्रमांक MH 17 DH 5893 हिच्यावरून पत्नी व मुलगा यांना घेऊन संगमनेरकडून चाकणच्या दिशेने नातलगांकडे चालले होते. ते माहुली परिसरात आले असता पाठीमागून भरधाव वेगाने आलेला आयशर टेम्पो क्रमांक GJ 27 TG 1962 याने दुचाकीला जोरदार धडक दिली. यात सचिन कचरू कानडे, राहणार वाघापूर, हे जागीच ठार झाले, तर त्यांची पत्नी सुमन सचिन कानडे व त्यांचा लहान मुलगा दोघे केवळ दैवबलवत्तर म्हणून या अपघातातून बालंबाल बचावले. घटनेची माहिती समजताच महामार्ग पोलीस व घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल साईनाथ दिवटे, एकनाथ खाडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमी व मृत कानडे यांना रुग्णवाहिकेतून संगमनेर येथे पाठवून देऊन पंचनामा करण्यात आलाय. दरम्यान दुर्दैवी अपघाताची माहिती समजताच वाघापूर पंचक्रोशीतून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Ghargaon.